कारण सांगा, कारण सांगा, कारण सांगा, कारण सांगा. कारण फक्त एकच आहे, 2019 ची निवडणूक आणि निवडणुकीला लागणारा काळा पैसा. झाडून सगळे पक्ष, झाडून सगळे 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 पक्ष हे एकत्र कधी येताना बघितलेत का? कधीही येताना बघितलेत का? आपण त्यांना लढताना बघतो, भांडताना बघतो, पण हे सगळं सगळं साफ खोटं आहे. कारण जेवढे झाडून सगळे पक्ष आहेत जे स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणतात ते लोकांचे प्रतिनिधी नाहीत. कारण लोकांना हवेत मुंढेंसारखे अधिकारी, पण आमचेच प्रतिनिधी ज्यांना आम्ही लोकप्रतिनिधी म्हणतो त्यांना हे अधिकारी नकोत. तर त्यांना हे अधिकारी का नकोत? त्यांच्या आधी प्रवीण गेडम होते, ते पण तसेच चांगले अधिकारी होते, पण असे अधिकारी एका जागेवर 4, 5, 8, 9 महिन्यापेक्षा जास्त टिकूच देत नाहीत. तर ते टिकू का देत नाहीत? कारण 2019च्या निवडणुकीच्या आधी प्रत्येकाला काय पाहिजे? तो कुठून मिळणार? महानगरपालिकेतनं मिळणारा काळा पैसा हा सगळ्या लोकप्रतिनिधींना हवा. त्या व्यतिरिक्त त्यांना काय हवी दुसरी? दादागिरी. दादागिरी. त्यांना कसं असतं, एखाद्या कमिशनरच्या ऑफिसमध्ये जर मला आत जायचं असेल, मी धाडकन दार उघडून गेले, त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसले आणि त्यांना आदेश दिले की तुम्ही हे करा, आमचं हे प्रपोजल सँक्शन करून द्या, आमचं ते प्रपोजल सँक्शन करून द्या, तर असे अधिकारी जे त्यांना हाजी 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 म्हणतात, असे अधिकारी या सगळ्या लोकप्रतिनिधींना हवे हवेसे वाटतात. हे ज्यांना भ्रष्टाचार करू देतात असे अधिकारी त्यांना हवे हवेसे वाटतात. पण तुकाराम मुंढे सारखे अधिकारी जे लोकांशी बोलतात, 6 वाजता उठून लोकांसाठी मरतात, असे अधिकारी आज कोणालाही नको, लोकप्रतिनिधींना तर खास नको. कुठले तरी लोकप्रतिनिधी इतक्या चांगल्या अधिकाऱ्यासाठी तो गेल्यानंतर फटाके फोडतील का? Shame, it is a shame. सगळ्यांनी म्हणा शेम, सगळ्यांनी म्हणा shame, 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 shame.
भुजबळ तुमच्याच नाशिकचे परत आल्यानंतर त्यांचं स्वागत करण्यासाठी फटाके फोडले जातात आणि तुकाराम मुंढे गेल्यावर त्यांच्यासाठी फटाके फोडले जातात. खरंच मला असं वाटतं आता नाशिककरांनी जागं व्हायला हवं. खूप झाले हे सगळ्यांचे हे लोकप्रतिनिधी, असे प्रतिनिधी आम्हाला नको, असे प्रतिनिधी आम्हाला सगळ्या नाशिककरांना आज माझं आव्हान आहे की हे जे जे 126 का 27, 127 नगरसेवक आहेत, दाडून पराभव करा त्यांचा, दाडून.
नको.
आणि त्या व्यतिरिक्त तुमचे 3 आमदार ज्यांनी तुकाराम मुंढेंना घालवण्याचा कट केला, तुमचे इकडचे पालकमंत्री ज्यांनी शिफारस करून मुख्यमंत्र्यांकडे शिफारस करून त्यांना इथून काढण्याचा प्रयत्न केला, त्यांचा आम्ही हवं.
पालकमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पालकमंत्री मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पालकमंत्री मुर्दाबाद. त्यांना जर नाशिककरांचे ते खरंच पालकमंत्री असतील तर नाशिककरांना काय हवं नको हे त्यांना कळत नाही. नाशिककरांना मुंढे परत हवेत आणि तुम्हाला वाटेल ते करा, मुंढे इथे परत येणार, येणार म्हणजे येणार. आता आपण काय करायचंय, माझी नाशिककरांना माझं आव्हान आहे की आपण एक PIL file करूया मुंबई हायकोर्टामध्ये, कारण आपण कितीही डोकं फोडलं, भिंतीवर डोकं आपटलं तरी यांच्या पोटचं पाणी हलणार नाही. आपल्याला यांच्या नाकावर टिचून पुन्हा तुकाराम मुंढेंना इकडे आणायचं असेल तर आपण लढा आपला आपण द्यायचा.
अंजलि दमानिया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंजलि दमानिया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर आपल्या PIL हम तुम्हारे साथ हैं,
आगे बढ़ो, तुकाराम मुंढे आगे बढ़ो, तुकाराम मुंढे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
म्हणाले पालकमंत्र्याचं करायचं काय? तुम्ही माझं खाली डोकं वरती पाय. या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. तर आपण आपल्या पिटिशन मध्ये जे PIL आपण करू, मला असं वाटतं की तुम्ही येत्या 4 दिवसात चौका चौकात उभं राहून ज्या ज्या नाशिककरांना वाटतंय की तुकाराम मुंढेंनी परत यावं त्यांच्या सह्या घ्या, त्यांना सांगा की आम्ही असं पिटिशन करतोय. अशा लाखो सह्या झाल्यानंतर पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आपण मुंबई हायकोर्टात फाईल करू. त्याचा पहिला रिस्पॉन्डंट असेल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दुसरा रिस्पॉन्डंट असेल नाशिकचे पालकमंत्री आणि बाकीचे रिस्पॉन्डंट असतील इकडचे 3 MLA, इकडचे खासदार, इकडचे नगरसेवक. अशी दणाणून मोठी आपण PIL त्यांच्या विरुद्ध करू. आणि याच त्या पालकमंत्र्यांच्या आणि याच सो कॉल्ड सो कॉल्ड, मी सो कॉल्ड का म्हणते? ते आपले प्रतिनिधी आहेत का? आपले प्रतिनिधी असले तर कोणाचं ऐकलं असतं? आपलं ऐकलं असतं. तर हे आपले प्रतिनिधी नाहीत असं पत्र आपण बनवू आणि त्याच्यावर सुद्धा या सगळ्या सह्या लावू. आणि हे जेवढे जेवढे लोकप्रतिनिधी म्हणणारे दिग्गज आहेत त्यांच्या घरच्या पत्त्यावर आपण त्यांना पाठवून देऊ. तर लढा द्यायचा आता नाशिककरांना लढा, आणि हा लढा आपण तुकाराम मुंढेंना परत यांच्या नाकावर टिचून ज्या दिवशी आणू त्या दिवशी त्यांचा इथे पहिला सत्कार करू आणि त्यांनाच सांगू की आजपासून तुम्ही नाशिकच्या जनतेचे आहात. इथेच मी आता थांबते, कारण याच्या पुढे आपल्याला खूप मोठा लढा द्यायचा आहे. खूप खूप आपले आभार आपण आल्याबद्दल. पण याच्या पुढे प्रत्येक मला असे लोक बघणारे नको. हा लढा तुमचा आहे, तो तुम्ही द्यायचा आहे. त्याचं ड्राफ्टिंग, त्याचा लढ्याची तयारी कसा करायचा हे मी सांगेन, पण याच्या पुढे तुमचा लढा हा तुम्हीच द्यायचा आहे, नागरिकांनी द्यायचा हा लढा. धन्यवाद.
इन्कलाब! इन्कलाब!
नाशिककरांच्या या लढ्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया इथं आलेल्या आहेत. त्यांच्यासोबत कनिष्क जाधव, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कनिष्क जाधव आलेले आहेत, त्यांनी वरती यायचं आहे. कनिष्क जाधव सर आणि धनंजय शिंदे सर हे दोघेही मुंबईवरून आलेले आहेत, तर त्यांनी वरती यायचं आहे. आणि मी एक आनंदाची बातमी तुमच्याबरोबर शेअर करतोय. काल जसं अंजलीताईंशी आमचा संपर्क झाला त्याच पद्धतीनं मेधाताई पाटकरांशी पण आमचा संपर्क झाला आणि आता मेधाताई पाटकरांचा फोन आलेला आहे की या सगळ्या लढ्याला माझा व्यक्तिशः आणि नर्मदा बचाव आंदोलनाचा सक्रिय पाठिंबा आहे म्हणून. तर टाळ्यांच्या गजरात मेधाताईंचंही स्वागत करा, अभिनंदन करा आणि धन्यवाद करा.
मुख्यमंत्र्यांनी बदली रद्द केलीच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी बदली रद्द.
मुख्यमंत्र्यांनी मुंढेंची बदली रद्द केलीच पाहिजे. रद्द करा, रद्द करा, मुंढेंची बदली रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
We want Mundhe! We want Mundhe! We want Mundhe! Bharat Mata की.